यांनी. आपल्या सभोवताली टीका करणाऱ्यांची कमी नसते, म्हणूनच म्हटले जाते, निंदकाचे घर असावे शेजारी. कारण या टीकेतूनच आपण आपली प्रगती करत असतो, पेटून उठत असतो. गणेश कोळी म्हणतायत, तुम्ही कराल जितकी निंदा तितका उंच उडेन मी. ऐकूया त्यांच्याकडूनच.
नमस्कार. कवितेचा संदर्भ असा आहे की प्रत्येकाच्या आयुष्यात काही चांगली माणसं असतात, तशी काही वाईट माणसंसुद्धा असतात. जे वाईट माणसं आपल्याला सतत म्हणत असतात की हा काय करू शकतोय, ह्याच्याकडून काय होणार आहे. त्या लोकांना उत्तर म्हणून ही कविता लिहिल्या. कवितेचं नाव आहे तुम्ही कराल जितकी निंदा. तुम्ही कराल जितकी निंदा तितकाच उंच उडेन मी. नका देऊ आव्हान सामर्थ्यास माझ्या, ध्येय गाठल्याशिवाय वाट न सोडेन मी. तुम्ही अडवाल वाट माझी, रस्ताच नवा जोडेन मी. तुम्ही खुशाल मज ठरवा चुकीचा, माझ्या यशानेच त्या चुका खोडेन मी. तुम्ही कराल जितकी निंदा तितकाच उंच उडेन मी. तुम्ही घालाल बांध जर वाटेत, तो बांध मी मोडून जाईन. व्हायची ती होऊ दे चर्चा, आता मागे न वळून पाहीन. गाठीन जेव्हा तो शिखर, निश्चय तेव्हाच सोडेन मी. तुम्ही कराल जितकी निंदा तितकाच उंच उडेन मी. ठेच खातच आलोय इथवर, आलोय जवळ अंतर फार नाही. हरतच आलोय आयुष्यात आजवर, आता जिंकल्याशिवाय माघार नाही. तुम्ही पसराल माझ्या वाटेवर काटे, त्या काट्यांना पार भुईत गाडेन मी. नका देऊ आव्हान सामर्थ्यास माझ्या, ध्येय गाठल्याशिवाय वाट न सोडेन मी. ध्येय गाठल्याशिवाय वाट न सोडेन मी.